जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा दर्जा सुधारण्यासाठी आणि शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना सर्व सोयीसुविधा उपलब्ध होण्यासाठी मिशन आपुलकी अंतर्गत सर्व पालक, नागरिक, सेवाभावी संस्था, उद्योजक अथवा विविध कंपन्यांनी देखील पुढे येऊन शाळांना मदतीचा हात देण्याची गरज असून मागील वर्षभरात या मिशन आपुलकी अभियानांतर्गत सुमारे 22 कोटी रुपयांची मदत प्राप्त झाली असून असाच प्रतिसाद यापुढेही मिळत राहिला तर ग्रामीण भागातील गोरगरिबांच्या मुलांना सर्व सोयीसुविधायुक्त चांगले शिक्षण देण्यात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुठेही कमी पडणार नाहीत, असे प्रतिपादन जिल्हा परिषदेचे जिल्हा शिक्षण अधिकारी भास्करराव पाटील यांनी केले आहे. पुणे येथील टाटा इलक्सी या कंपनीच्या माध्यमातून पाथर्डी तालुक्यातील भोसे, करंजीसह 21 प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्ये 64 संगणक देण्यात आले आहेत. या संगणकांचा लोकार्पण सोहळा भोसे प्राथमिक शाळेत पार पडला. यावेळी टाटा इलक्सी कंपनीचे जयंत आतर्डे, भगवान अकोलकर, संतोष सांडभोर, शिवांगी शर्मा, गट शिक्षणाधिकारी अनिल भवार, सरपंच रफिक शेख, राजेंद्र पाठक, नितीन लोमटे, सचिन शिंदे, रावसाहेब लोकरे, शिवनारायण ससे, राजेंद्र दगडखैर, दादासाहेब सरोदे, माजी सरपंच शिवाजी भाकरे, ग्रामपंचायत सदस्य गणेश अकोलकर, बंटी अकोलकर, चेअरमन आसाराम अकोलकर, सरपंच विलास टेमकर, उपसरपंच नामदेव वारे, युवा नेते अशोक टेमकर, माजी सरपंच संदीप साळवे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राणी आवटी, उपाध्यक्ष उद्धव वारे, प्राचार्य शिवाजी आठरे, शिक्षक अशोक मरकड, शिक्षिका संगीता अकोलकर, संजय शिरसाट, केंद्रप्रमुख मच्छिंद्र गोरे, मुख्याध्यापक भाऊसाहेब अकोलकर, शिक्षिका सोनाली आठरे यांच्यासह 21 शाळांचे शिक्षक, विद्यार्थी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. स्वच्छता अभियान, पर्यावरणासह इतरही समाज हिताच्या दृष्टिकोनातून हाती घेण्यात येणाऱ्या उपक्रमांसाठी टाटा इलक्सी कंपनीच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विधायक कामासाठी मदत करण्यास निश्चितपणे प्रयत्नशील राहू, असे टाटा कंपनीचे अधिकारी आणि करंजी गावचे सुपुत्र भगवान अकोलकर यावेळी म्हणाले. करंजी येथील श्री नवनाथ विद्यालयात देखील या कंपनीच्या माध्यमातून 10 संगणक देण्यात आले असून त्या कार्यक्रमाचाही लोकार्पण सोहळा कंपनीचे अधिकारी आणि प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडला.
ला एक उपक्रम सुरू केला आणि त्या उपक्रमाला आम्ही नाव दिलं मिशन आपुलकी. आणि हा मिशन आपुलकी म्हणजे आपण आपल्या गावाविषयी, त्याचप्रमाणे आपल्या गावातील शाळेविषयी काहीतरी आपुलकी असली पाहिजे म्हणून लोक सहभाग नोंदवावा यासाठी आम्ही एक मिशन आपुलकी हा एक उपक्रम 1 मे 2022ला हाती घेतला. आणि आम्ही ज्यावेळेस गेल्या वर्ष आपल्या गेल्या महिन्याचा आम्ही जो लोकसहभाग किती मिळाला म्हणजे लोकसहभाग म्हणजे आम्ही रोख पैसे घेत नाही कोणाकडून. आम्ही शाळेसाठी तुम्हाला काय देता येईल ती वस्तू घेऊन द्या, रंग द्या किंवा शाळेचं कंपाऊंड बांधून द्या, शौचालय तयार करून द्या, अशा प्रकारचं आव्हान करतो. शाळेसाठी शुद्ध पाण्यासाठी आपल्याला काय करता येईल या दृष्टीने आम्ही लोकांना आव्हान केलं आणि विविध अशा ज्या कंपन्या होत्या या कंपन्यांना सुद्धा माननीय शिवसर यांच्या सहीने आम्ही लेटर दिले. तर गेल्या महिन्यापर्यंत आम्हाला लोकसहभागातून 22 कोटीचे वस्तू मिळालेल्या आहेत. म्हणजे.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.